प्रचार मोदींनी लय जोरात चालू केला इकडे धाराशिव जिल्ह्यात.
धाराशिव जिल्ह्यात हे अन्न शिवून सांगतो, ओमराजेशिवाय प्रचार कुणाचा होत नाही. ओमराजेच येणार, अडीच ते तीन लाख मतांनी ओमराजे येणार.
ओमराजे येत असतो.
ओमराजे येणार का नाही निवडून?
हवा बे.
सांगा त्याला.
खासदार फक्त उस्मानाबाद जिल्ह्यात ओमराजेच होणार होणार. हम्म. धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त ओमराजेच हवा आहे. कुठला कोण आणि कुठला
आ, ते आज मोदी आलता म्हण.
मोदी वगैरे चुदी आपल्याला काय चाराण्याचा उपयोग आहे का त्याचा?
काय देणं घेणं त्याचं?
आपले ते चाराने घेणार का देणार?
जोरात चालू केलाय.
कुणी?
ओमराजे येत असतो.
हा, ह्याला म्हणायचं माणूस.
मला सांगा तुमची
आपल्याला माहित आहे.
अंडमळणी अंडमळणी करता चंडमळणी करायला निघाला तुम्ही सारखा.
ओमराजे येत
ओमराजे धाराशिव जिल्ह्यात फक्त खासदार म्हणले तर ओमराजेच येणार. मोदी अंडमळणीसाठी चंडमळणी करणार आहे तर ओमराजे दिसायला का?
मोदी येत नाही. हा, ओमराजे तसं येतंय मग.
आणि मग तू तू मोदीचं काय बोला?
मोदी येत नाही.
अरे काय त्यानं किती बी सभा ठेवू दे.
मोदीने शंभर सभा ठेवू दे.
तू तसं बोला ना, मोदी येणार का तुझ्या कामाला?
आता खासदार केला फक्त ओमराजेच येणार.
नाही, नाही, येत नाही.
ए, मग ही काय म्हणते मोदी?
लय मारलंय पोट आमचं.
मला सांग, फोन केल्यावर मोदी येणार आहे का इथं जागेवर?
मोदी येत नाही.
येत नाही.
मोदीने लय पोट मारलंय माझं तर.